नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक पॉईंट बारा कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीला मिळणार वाढीव पगार. बघा, eighth pay commission latest update काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एक पॉईंट बारा कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एक पॉईंट बारा कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीला मिळणार वाढीव पगार, eighth pay commission latest update. बघा काय आहे एट्थ पे कमिशन. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दिवाळीपूर्वी पगारात वाढ होण्याची घोषणा झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईपासून काहीसा या ठिकाणी दिलासा मिळेल. बघा, अर्थ मंत्रालयांच्या सूत्राकडून नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार दिवाळीच्या मुहूर्तावर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होण्याची घोषणा केली जाऊ शकते. अनेक वर्षांपासून वाढीची मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्यात येणार आहे. केंद्र सरकारी कर्मचारी त्यांचे मूळ वेतन किमान सव्वीस हजार रुपये असावे अशी मागणी अनेक दिवसांपासून करत आहेत. गेल्या अर्थसंकल्पीय गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातही हा मुद्दा मांडण्यात आला होता. मात्र मात्र त्यावेळी सरकारने त्यावर ठोस कारवाई केली नव्हती. पण येत्या दिवाळीपूर्वी केंद्र सरकारकडून पगारात वाढ केल्याची घोषणा केली जाऊ शकते. बघा, पगारात किती वाढ होऊ शकते. मीडिया रिपोर्टनुसार येत्या दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वीस टक्के ते पस्तीस टक्केपर्यंत वाढ होऊ शकते. म्हणजेच लेवल वनचा पगार सुमारे सुमारे चौतीस हजार पाचशे साठ रुपयापर्यंत पोहोचू शकतो, तर लेवल अठराचा पगार चार पॉईंट आठ लाख रुपयापर्यंत जाऊ शकतो. बघा, वाढत्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ मोठा दिलासा देणारी ठरू शकते. बघा, आठव्या वेतन आयोगाची निर्मिती. भारतात आतापर्यंत सात वेतन आयोग स्थापन करण्यात आले आहेत. त्यापैकी त्यापैकी पहिला वेतन आयोग एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये स्थापन करण्यात आला होता. सर्वात अलीकडील म्हणजेच सातवा वेतन आयोग अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी स्थापन करण्यात आला होता. आता आठव्या वेतन आयोगावर चर्चा सुरू झाली असून त्याच्या फाईल्स तयार केल्या जात आहेत. देशातील सुमारे एक पॉईंट बारा कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या आयोगाचा थेट फायदा होणार आहे. या वाढीबाबत सरकार लवकरच अधिकृत घोषणा करेल अशी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे एक पॉईंट बारा कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने वाढीव पगार मिळणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.